कोल्हापूर शहरात तंबाखूमुक्त युवा अभियान 3.0 अंतर्गत जागृतीपर बाईक रॅलीचं आज भव्य आयोजन करण्यात आलं. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, CPR hospital आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ KIT sunshine यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. तंबाखू आणि ड्रग्जसारख्या व्यसनांपासून तरुण पिढीला दूर ठेवण्यासाठी कोल्हापुरात आज तंबाखूमुक्त युवा अभियान 3.0 अंतर्गत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. दसरा चौक ते ताराराणी चौक असा मार्ग घेत शहरातून ही रॅली धूमधडाक्यात निघाली. या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. तरुण पिढी ही राष्ट्राची खरी संपत्ती असून त्यांना व्यसनमुक्त ठेवणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, डॉक्टर थोरात, NTCP सल्लागार डॉक्टर VA Aralekar आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य बस स्थानकात पथनाट्याद्वारे व्यसनमुक्तीचा प्रभावी संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना तंबाखूमुक्तीची शपथ देऊन अभियानाची सांगता झाली.